नवी मुंबईमध्ये भरधाव मर्सिडीज कारनं एका स्कूटीला धडक दिली आणि या जोरदार धडकेत महिलेचा जागीच मृत्यू झालाय, तर पती गंभीर जखमी आहे. पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाची दखल घेतलेली आहे. 19 वर्षीय कार चालक तरुणीला ताब्यात घेतलं गेलंय असं कळतंय. नवी मुंबईमध्ये भरधाव मर्सिडीज कारनं एका स्कूटीला धडक दिली आणि या भीषण अपघातामध्ये एका महिलेचा जागीच मृत्यू झालाय, तर पती गंभीर जखमी आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्याशी जोडल्या गेल्यात त्यांच्याकडून. शिल्पा, काय नेमका हा सगळा प्रकार घडला होता, कुठे नेमका हा अपघात झाला आणि ही जी कार चालक तरुणी आहे तिच्यावर काय नेमकी कारवाई करण्यात आली आहे?
रिद्धी, आपण जर पाहिलं तर navimumbai शहरामध्ये दिवसेंदिवस अपघाताचे सत्र हे वाढत चाललेले पाहायला मिळत आहे. त्यातच जर आपण पाहिलं तर खारघर परिसरातील शिव पनवेल जो महामार्ग आहे त्या महामार्गावरील हिरानंदिनी ब्रिज जवळ एक मोठा भीषण अपघात घडलेली घटना समोर आलेली आहे. पती पत्नी हे स्कूटरवरून नवीन पनवेलच्या दिशेने जात असताना बेलापूरच्या दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या मर्सिडीज कारने त्यांच्या स्कूटरला जोरदार धडक दिली आणि या धडकेत जी महिला होती तिचा जागीच मृत्यू झालेला आहे. तर त्या महिलेचे जे पती आहेत ते गंभीर जखमी झालेले आहेत आणि सध्या त्यांच्यावर रुग्णालयात मात्र उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर खारघर पोलिसांनी तात्काळ कारवाई करून जी 19 वर्षाची तरुणी आहे तिला ताब्यात घेतलेलं आहे आणि या घटनेसंदर्भात, या अपघातासंदर्भात या प्रकरणी खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून पुढील तपास हे खारघर पोलीस करत आहेत. रिद्धी.
जी, धन्यवाद शिल्पा सगळ्या माहितीसाठी. navimumbaईमध्ये एक भीषण अपघात झालेला आहे. भरधाव मर्सिडीज कारनं एका स्कूटीला धडक दिली. या धडकेत महिलेचा जागीच मृत्यू झालाय, तर पती गंभीर जखमी आहे. 19 वर्षीय कार चालवणाऱ्या तरुणीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तीर्था सिंग असं या तरुणीचं नाव आहे. navimumbaईमध्ये हा भीषण अपघात झालाय. मर्सिडीज कारनं एका स्कूटीला धडक दिली. 19 वर्षीय तरुणी तीर्था सिंग ही कार चालवत होती आणि या धडकेत एका महिलेचा मृत्यू झालाय, तर तिचे पती गंभीर जखमी आहेत. संबंधित कारचालक तरुणीला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तीर्था सिंग असं तिचं नाव आहे.